नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय चव्हाण आजच्या या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांचे स्वागत करतो. नुकतंच MDM पोर्टलवरती इयत्ता निहाय पट अपडेट करण्याच्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण MDM पोर्टलवरती विद्यार्थी पट कसा अपडेट करायचा हे पाहूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या मोबाईल फोनमध्ये असलेले गुगल क्रोम हे ॲप्लिकेशन ओपन करा. हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर त्याच्या सर्च बॉक्समध्ये education.maharashtra.gov.in असे टाईप करा व सर्च करा. त्यानंतर आपणासमोर अनेक वेबसाईट ओपन झाले दिसतील. त्यामधील सर्वात वरती असलेल्या education.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती क्लिक करा. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर आपणासमोर अनेक नवीन ऑप्शन ओपन झाले या ठिकाणी दिसतील. यामध्ये आपणाला खालच्या बाजूला MDM असे लिहिलेले टॅब दिसत आहे. या टॅबवरती क्लिक करा. MDM या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपण MDM पोर्टलच्या लॉग इन पेजला येऊ. लॉग इन पेजला आल्यानंतर युजर ID या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE enter करून घ्या व पासवर्ड या ठिकाणी आपला MDMला असलेला पासवर्ड एंटर करून घ्या व त्यानंतर कॅप्चा बॉक्समध्ये खाली दिसत असलेला कॅप्चा कोड एंटर करून घ्या. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर खाली दिसत असलेल्या लॉग इन या बटनावरती क्लिक करा. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण MDM पोर्टलवरती लॉग इन झालेलो या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळेल. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पॉपअप विंडो आलेली आहे. त्याच्या चेकबॉक्समध्ये क्लिक करा व त्यानंतर खाली दिसत असलेल्या सबमिट या बटनावरती क्लिक करा. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर MDM पोर्टलचे होम पेज या ठिकाणी आपणासमोर ओपन झाले दिसेल. या ठिकाणी आता आपणाला वेगवेगळे ऑप्शन दिसत आहे. उजव्या बाजूला जी एनरोलमेंट नावाची टॅब दिसत आहे, या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांची संख्या अपडेट करायची आहे. त्यासाठी उजव्या बाजूला दिसत असलेल्या एनरोलमेंट या टॅबवरती क्लिक करा. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन झाले दिसेल. या ठिकाणी सिलेक्ट इयर या ठिकाणी 2024-25 हे वर्ष आपोआप आलेले असेल आणि सिलेक्ट मंथ या ठिकाणी मंथ देखील आपोआप आलेला असेल. त्यानंतर आपणाला या ठिकाणी इयत्ता पट टाकायचा आहे. मी माझ्या शाळेमध्ये असलेला इयत्ता पट या ठिकाणी टाकत आहे. इयत्ता पट अपडेट केल्यानंतर आपणाला सर्वप्रथम ही माहिती अपडेट करून घ्यायची आहे. त्यासाठी वरच्या बाजूला दिसत असलेल्या अपडेट या बटनावरती क्लिक करा. अपडेट या बटनावरती क्लिक केल्यानंतर डाटा सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज आपल्या स्क्रीनवरती आलेला दिसेल. तो मेसेज क्लोज करून घ्या व त्यानंतर पुन्हा शेजारी दिसत असलेल्या फायनलाइज या बटनावरती क्लिक करा.
फायनलाइज या बटनावरती क्लिक केल्यानंतर "Do you want to finalize" असा नवीन मेसेज आपल्याला आपल्या स्क्रीनवरती आलेला दिसेल. त्या ठिकाणी ओके असे करा. ओके या बटनावरती क्लिक केल्यानंतर "फायनलाइज सक्सेसफुली" असा मेसेज आपल्या स्क्रीनवरती येईल. त्यानंतर पुन्हा खाली दिसत असलेल्या ओके या बटनावरती क्लिक करा.
अशा पद्धतीने MDM पोर्टलवरती विद्यार्थी पट नोंदवण्याची आपली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.